नाशिकमध्येही ग्रामीण आणि शहरातील पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया पार पडतीये. सकाळी पाच वाजल्यापासूनच मीनाताई ठाकरे स्टेडियमवर भरती प्रक्रिया सुरू आहे. शहरात एकशे अठरा तर ग्रामीणमध्ये बत्तीस अशा एकूण एकशे पन्नास जागांसाठी पोलीस भरती सुरू आहे. यासाठी दहा हजार नऊशे बेचाळीस उमेदवार मैदानात असून एकोणीस ते सव्वीस जून पर्यंत पुरुषांसाठी पोलीस भरती आहे. त्यानंतर सव्वीस ते सत्तावीस जून महिलांसाठी पोलीस भरती प्रक्रिया पार पडणार आहे.
महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आज पोलीस शिपाई पदाकरता भरती आहे. त्याच पद्धतीने नाशिक जिल्ह्यात अ, देखील नाशिक शहर आणि नाशिक ग्रामीणची भरती आहे. नाशिक शहराच्या मीनाताई ठाकरे या स्टेडियममध्ये शहराची भरती चालू आहे. ना नाशिक जिल्ह्यात एकूण अ, दीडशे अ, जागा आहेत आणि त्याकरता दहा हजार नऊशे बेचाळीस उमेदवार आहेत आणि यामध्ये कशी भरती असेल, यावर्षी अत्याधुनिक भरती करण्यात येत आहेत. आपल्याबरोबर चंद्रकांत खांडवी सर आहेत, नाशिकचे पोलीस उपायुक्त. सर, कशा पद्धतीने तयारी आहे? आज का किती वाजेपासून सुरू झाली?
अ, ही भरती पहाटे साडेपाचपासून चालू झालेली आहे आणि उमेदवारांचं अ, या ठिकाणी अटेंडन्स घेऊन आम्ही त्यांचे शंभर मीटर, सोळाशे मीटर आणि गोळाफेक हे इव्हेंट या ठिकाणी घेणार आहोत. सदरचं मैदान हे सिंथेटिक आहे. पावसाळा असल्यामुळे हे सिंथेटिक ग्राउंड आपण या ठिकाणी भरतीसाठी ठेवलेलं आहे, जेणेकरून पाऊस जरी आला तरी एक पंधरा मिनिटात हे ग्राउंड सुकेल आणि पुढचे इव्हेंट आपल्याला सुरू करता येते.
अ, सर, अत्याधुनिकमध्ये काय काय वेळेस जे अत्याधुनिक म्हटलं आपण बऱ्याचशा वेळा अ, रनिंगमध्ये अ, शंभर मीटर असो, सोळाशे मीटर या- याच्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम होतात, विद्यार्थी त्यामुळे हरकत घेतात. काय वेगळं काय?
तर याच्यामध्ये आर एफ आय डी तंत्रज्ञानाचा आपण वापर करणार आहे. स्टार्ट टाईम, एंड टाईम आणि त्याचा रिअल टाईम कॅल्क्युलेट होऊन त्या ठिकाणी त्याला गुण भेटणार आहेत. त्यामुळे याच्यामध्ये हरकतींचं प्रमाण अ, कमी असेल आणि अ, सोळाशे मीटर आणि शंभर मीटर या दोन्हीसाठी आपण याचा वापर करणार आहोत.
अ, सर, अ, महिला आणि पुरुष उमेदवारासोबत यावर्षी <clears throat> पहिल्यांदा मला वाटतं तृतीय पंथीयांचा देखील समावेश आहे दोन जागेंचा, तर त्याच्याकरता काही अर्ज आणि त्यांची त्याच्या पद्धती कशा पद्धतीने असेल त्याची निवड?
अ, त्यांची निवड जी नियमावली अ, ठरवून दिलेली आहे त्या पद्धतीने त्याची अ, इव्हेंट घे घेण्यात येतील. त्यांना मग शंभर मीटर, सोळाशे मीटर किंवा आठशे मीटर आणि गोळाफेक हे सर्व इव्हेंट त्यांचे घेण्यात येत- येणार आहे.
अर्ज आलेत का यामध्ये?
त्यांचे दोन अर्ज नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाकडे प्राप्त आहेत आणि त्यांची एक्झाम आपण शेवटच्या दिवशी घेणार.
या ठिकाणी आपण बघू शकतो, प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात अत्याधुनिक यंत्रणा वापरण्यात आलेली आहे. त्यामुळे आता उमेदवारांची निवड करताना कोणत्याही प्रकारची अडचण पोलिसांना येणार नाही. किशोर बेलसरे, कॅमेरामन जितेंद्र नरवाडेसह N D T V Marathi, Nashik.